सर्वांना नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये आपण फॉरेन्सिक लॅबोरेटरीच्या परीक्षेमध्ये जो क्वेश्चन पेपर आला होता फॉरेन्सिक सायकोलॉजीचा आणि त्यामध्ये फॉरेन्सिक सायन्सचे जे क्वेश्चन होते तो आपण आजच्या या लेक्चरमध्ये क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडेल departmentalpsi मुख्य परीक्षा, त्याचप्रमाणे D F S एलची जी सायंटिफिक असिस्टंटची एक्झाम आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडणार आहे. तर बघून घेऊया आपण आजच्या लेक्चरमध्ये फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये जो क्वेश्चन पेपर विचारला होता तो क्वेश्चन पेपर आहे फॅक्ट प्लस एक्झाम दोन हजार चोवीसचा आणि याचा विषय आहे तो म्हणजे फॉरेन्सिक सायकोलॉजी. आता फॉरेन्सिक सायकोलॉजी जरी या सब्जेक्टचं नाव असलं तर यामध्ये प्रश्न क्रमांक एक ते पन्नासपर्यंतचे प्रश्न आहेत ते आपले साधारण फॉरेन्सिक सायन्सचे प्रश्न आहेत आणि तिथून पुढचे प्रश्न क्रमांक एक्कावन्न ते शंभर एकशे वीसपर्यंत जे प्रश्न आहेत ते सगळे फॉरेन्सिक सायकोलॉजी मानसशास्त्र या विषयाचे प्रश्न आहेत. आजच्या या लेक्चरमध्ये आपण प्रश्न क्रमांक एक ते पन्नासपर्यंतचे जे फॉरेन्सिक सायन्सचे प्लस इतर जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहून घेऊया. पहिला प्रश्न बघा, फॉरेन्सिक सायन्समध्ये लोकार्डचे एक्सचेंज प्रिन्सिपल काय सुचवतं? तर आपल्या सगळ्यांना माहीत असेल फॉरेन्सिक सायन्समध्ये एक महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे, त्याला म्हणतो आपण लोकार्ड्स एक्सचेंज प्रिन्सिपल, ठीक आहे, किंवा त्यालाच म्हणतो आपण लोकार्डचे अदलाबदलीचं तत्व. ते काय सांगतं, जेव्हा दोन वस्तू एकमेकाच्या सानिध्यामध्ये येतात, संपर्कामध्ये येतात, तेव्हा त्यांच्यामध्ये पुराव्यांची देवाणघेवाण होते. म्हणजेच दुसऱ्या भाषेत आपण म्हणायचं म्हटलं तर काय म्हटलं बघा इथं पर्याय क्रमांक अ मध्ये प्रत्येक संपर्क एक ठसा सोडतो, हे प्रिन्सिपल म्हणजेच त्याला आपण अदलाबदलीचं तत्व किंवा एक्सचेंज प्रिन्सिपल असं म्हणतो. एडमंड लोकार्ड यांनी हे प्रिन्सिपल दिलं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, फॉरेन्सिक ओडोंटोलॉजी टिंबटिंबशी संबंधित आहे. फॉरेन्सिक ओडोंटोलॉजी, फॉरेन्सिकमध्ये वेगवेगळ्या ब्रँचेस असतात, त्यापैकी एक ब्रँच आहे त्याला म्हणतो आपण फॉरेन्सिक ओडोंटोलॉजी. ओडोंटोलॉजी म्हणजे स्टडी ऑफ टीथ, ठीक आहे, ज्यामध्ये दातांचा अभ्यास केला जातो त्याला आपण ओडोंटोलॉजी असं म्हणतो. मग पर्याय क्रमांक अ मध्ये म्हटले बघा, ओळखीसाठी दंत नोंदीचे विश्लेषण, ठीक आहे, दंत म्हणजे दात. ब मध्ये बघा, बंदुकीशी संबंधित पुराव्यांची तपासणी. ज्यावेळेस बंदूक म्हणजेच फायरआर्म असेल, बंदूक असेल किंवा आपण त्याला कार्ट्रेज केस म्हणू शकतो, बुलेट्स म्हणू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण फॉरेन्सिक बॅलिस्टिक्स, ठीक आहे, या सब्जेक्ट्समध्ये आपण या सगळ्या गोष्टी पाहत असतो. अग्निशास्त्र म्हणतो आपण त्याला, फॉरेन्सिक बॅलिस्टिक्स. पुढे काय म्हटलंय, रक्तांच्या डागांच्या नमुन्याचा अभ्यास. रक्तांचे डाग असतात हे आपण एकतर फॉरेन्सिक बायोलॉजी, ठीक आहे, ही डिव्हिजन असते, यामध्ये आपण चेक करू शकतो, किंवा फॉरेन्सिक सिरॉलॉजी, ठीक आहे, या डिव्हिजनमध्ये आपण रक्तांच्या डागांचा अभ्यास करतो. आणि डमध्ये म्हटले शरीरातील विषारी पदार्थांचे विश्लेषण. विषारी पदार्थ किंवा त्याला टॉक्सिक सबस्टन्स म्हणू शकतो आपण, तर हे टॉक्सिकोलॉजी नावाचे एक डिव्हिजन असते, या डिव्हिजनमध्ये याचा अभ्यास केला जातो. पुढचा प्रश्न बघा, ओडोंटोलॉजी म्हणजेच कशाचा अभ्यास केला जातो? आताच पहिला आपण पर्याय क्रमांक किंवा प्रश्न क्रमांक दोनमध्ये होतं आहे, तर तीनमध्ये तेच आहे. ओडोंटोलॉजी म्हणजेच काय, तर स्टडी ऑफ टीथ म्हणजे दातांचा अभ्यास केला जातो, त्याला आपण ओडोंटोलॉजी असं म्हणतो. बोटांचे ठसे आपण फॉरेन्सिक, ठीक आहे, डेक्टॅलोग्राफी आपण त्याला म्हणू शकतो, किंवा फिंगरप्रिंट्स, ठीक आहे, हाडे आहेत त्यांना आपण अँथ्रोपॉलॉजीमध्ये आपण हाडांचा अभ्यास करू शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, तो म्हणजे डायटम्स कोणत्या गटाशी संबंधित आहे? ठीक आहे, बुडून मृत्यू प्रकरणामध्ये आपल्याला डायटम्स हा एक महत्त्वाचा पुरावा मिळतो. तर डायटम्स अल्गी म्हणजे शेवाळ यांच्याशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक अ येथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पद्धत व्यक्ती ओळखीसाठीची खात्रीशीर पद्धत आहे? एखाद्या व्यक्तीची आपल्याला जर ओळख पटवायची असेल तर त्यासाठी आपण खात्रीशीर पद्धत कोणतं वापरू शकतो? तर बोटांचे ठसे, ठीक आहे, त्यांनाच आपण अंगुली मुद्रा किंवा फिंगरप्रिंट्स असं म्हणतो. फिंगरप्रिंटवरून त्या व्यक्तीची आपल्याला अचूकपणे ओळख पटू शकते. ठीक आहे, त्यासाठी आपण आधार कार्डमध्ये फिंगरप्रिंट घेतो. हस्तलेखन आहे, चेहऱ्याची व हस्तलेखन किंवा चेहऱ्याची वैशिष्ट्ये, भाषण यावरून सुद्धा आपण व्यक्तीची ओळख पटवू शकतो, परंतु खात्रीशीर पद्धत, ठीक आहे, शंभर टक्के ॲक्युरेट आहे, ते म्हणजे बोटांचे ठसे किंवा त्यालाच आपण फिंगरप्रिंट म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आपला जनरल सायन्सवाला, तो म्हणजे दृश्य प्रकाशाची श्रेणी किती आहे? ठीक आहे, जे आपण वेगवेगळ्या लाईट्स असतात, ठीक आहे, त्यापैकी विजिबल लाईट म्हणतो आपण त्याला किंवा दृश्य प्रकाश म्हणतो, तर त्याची श्रेणी विचारलेली आहे, रेंज विचारलेली आहे. तर दृश्य प्रकाश साधारणपणे चारशे ते आठशे नॅनोमीटरपर्यंत असतो. ठीक आहे, एन एम म्हणजे काय, नॅनोमीटर. तर पर्याय क्रमांक अ मध्ये बघा चारशे ते सातशे नॅनोमीटर, तो आपला दृश्य किंवा विजिबल लाईटची रेंज आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपला तो म्हणजे खालीलपैकी मानवामध्ये गुणसूत्रांच्या योग्य संख्या ओळखा. मानवामध्ये गुणसूत्रांची किती असतात किंवा संख्या किंवा जोड्या, तर मानवामध्ये एकूण गुणसूत्रे असतात सेहेचाळीस. ठीक आहे, आता इथे तेवीस जोड्या दिलेल्या आहेत, तेवीस गुणिले दोन केला आपण तर सेहेचाळीस होऊ शकते, बरोबर. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक अ बरोबर आहे. मानवामध्ये एकूण सेहेचाळीस गुणसूत्र किंवा तेवीस जोड्या असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न तो बघा नॉर्मल प्रश्न आपला, याला आपण म्हणू शकतो आपण याला मेंटल ॲबिलिटी त्या टाईपचा प्रश्न आहे, तो बघून घ्या तुम्ही. हा क्वेश्चन पेपर आपण Science By Deepak Kaldhone जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती हा क्वेश्चन पेपर ठेवलेला आहे. ज्यांना कुणाला पाहायचा असेल तर तुम्ही त्या टेलिग्राममध्ये हा क्वेश्चन पेपर डिटेलमध्ये पाहू शकता. त्याचप्रमाणे पुढचा एक प्रश्न आपला, त्याला आपण मेंटल ॲबिलिटी किंवा बुद्धिमत्ता म्हणू शकतो, तो क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. इथं हे जे टिक मार्क केलेले क्वेश्चन आहे तेवढंच आपण बघून घेऊ फॉरेन्सिकचे. त्याच्यावरून निष्कर्ष कोणता काढायचा, विधान कुठलं आहे, ठीक आहे, हे सगळं आपल्याला दिलेलं आहे. हा जनरल नॉलेजचा प्रश्न आहे. जनगणनेच्या ताज्या अहवालानुसार भारतात स्त्री पुरुष गुणोत्तर आणखी घसरलेला आहे. ठीक आहे, तर त्याचा काय बघा. परत पुढचा आपल्याला प्रश्न तो म्हणजे बघा इथं परिचय दिलेला आहे. D F S L scientific असिस्टंटला मराठीमध्ये असे प्रश्न येऊ शकतात. एक परिच्छेद दिला जातो, पॅराग्राफ दिलेला असेल, मग तो मराठीमध्ये असेल, इंग्लिशमध्ये असेल, आणि त्यावरती साधारणपणे पाच प्रश्न विचारलेले आहेत. बघा प्रश्न क्रमांक इथे तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा एवढे प्रश्न तुम्हाला ह्या संपूर्ण परिच्छेदावरती आहेत. मग परिच्छेद वाचायचा आहे आणि त्याच्यावरून आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत, बरोबर आहे. तर आता इथं आपण तो न घेता आपण तुम्हाला हा क्वेश्चन पेपर दिलेला आहे, त्या क्वेश्चन पेपरमध्ये तुम्ही पाहून याचे प्रश्न सोडवण्याचं प्रॅक्टिस करू शकता.
पुढचा प्रश्न बघून घेऊ आपण, तो म्हणजे बघा हा पण प्रश्न पुढचा तो म्हणजे आपला मॅथ्सवरचा आहे. ठीक आहे, एका आपल्या घरापासून पश्चिमेला गेल्यानंतर डावीकडे वळले, इकडे वळले, तिकडे वळले, त्याप्रमाणे हे गणित किंवा मॅथ्सवरचे प्रश्न आहेत. तो म्हणजे प्रश्न क्रमांक अठरा, एकोणीस. ठीक आहे, विसावा प्रश्न आहे तो म्हणजे आपला राज्यघटनेचा प्रश्न आहे. मूलभूत अधिकारांचा समावेश कोणत्या कलमामध्ये केलेला आहे? departmentalpsi मुख्य परीक्षेला राज्यघटना हे आपल्याला तीस मार्कासाठी येतं. scientificassistant एक्झाममध्ये सुद्धा आपल्याला जनरल नॉलेजमध्ये, जी केमध्ये असे राज्यघटनेवरचे प्रश्न येऊ शकतात. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, मूलभूत हक्क, मूलभूत अधिकार, ठीक आहे, आणि मूलभूत कर्तव्य राज्यघटनामधले महत्त्वाचे आहेत. त्यापैकी इथं मूलभूत अधिकार आहेत ते आपलं कुठं म्हणतो आपण, कोणत्या कलमामध्ये आहे, तर कलम बारा ते पस्तीसपर्यंत मूलभूत अधिकारांचा इथं समावेश केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते दारिद्र्याचे परिणाम आहेत? असे जीकेचे किंवा अशा टाईपचे प्रश्न येऊ शकतात. दारिद्र्यामुळे काय होऊ शकतं? उपजीविकेच्या धोरणांचा अभाव होऊ शकतो, संसाधनाची उपलब्धता नसू शकते, असुरक्षितता आणि नैराश्याची भावना येऊ शकते. त्याच्यामुळे वरीलपैकी सर्व बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणता कैदी अधिकार नाही? कैद्यांना कोणता अधिकार नाही बघा, कैद्यांना बोलण्याचा अधिकार आहे, शिक्षणाचा अधिकार आहे, ठीक आहे, किंवा कायदेशीर मदतीचा पण अधिकार आहे. त्यांना मतदानाचा अधिकार दिला नस नसतो, त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक ब बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणता गुन्हा आदरणीय आणि उच्च सामाजिक दर्जा असलेल्या व्यक्तीने केलेला गुन्हा आहे? ठीक आहे, हाय प्रोफाईल पर्सन जे असतात, ठीक आहे, ते म्हणजे उच्च सामाजिक दर्जा असणारे व्यक्ती खालीलपैकी कोणता गुन्हा करू शकतो? त्यांनाच म्हणतो बघा आपण पांढरेपेशी गुन्हे किंवा त्याला व्हाईट कॉलर गुन्हे असे म्हणतात. ब्ल्यू कॉलर, ठीक आहे, कामगाराकडून केले गेलेले गुन्हे असतात, रेड कॉलर आहे आणि वरीलपैकी सर्व म्हटलं. तर उच्च सामाजिक दर्जा असणारी व्यक्ती जे गुन्हा करते त्यांना पांढरपेशी गुन्हे म्हणतो किंवा आपण व्हाईट कॉलर गुन्हे असं आपण म्हणत असतो. पुढचा प्रश्न आहे चोवीसावा, तो म्हणजे बा बाल शोषणात खालीलपैकी कोणते घटक समाविष्ट आहेत? ठीक आहे, बालकांचं शारीरिक शोषण होऊ शकतं, लैंगिक शोषण होऊ शकतं आणि भावनिक शोषण होऊ शकतं. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक अ इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते क्षेत्र क्षेत्र भारतीय भारतातील उच्च न्यायालयाअंतर्गत नाही? हा प्रश्न कॅन्सल करण्यात आला होता कारण सर्व क्षेत्रातले ऑप्शन बरोबर आहेत. मूळ अधिकार क्षेत्र आहे, अपीलीय अधिकार क्षेत्र आहे, सल्लागार क्षेत्र आहे आणि पुनर्विलोकन अधिकार क्षेत्र, त्याच्यामुळे हा प्रश्न कॅन्सल केला गेला होता. पुढचा प्रश्न आहे, पॅरोल म्हणजे शिक्षेचे निलंबन, हे विधान कसं आहे? शिक्षेचे निलंबन होतं का पॅरोलमध्ये? तर होत नाही, त्याच्यामुळे हे विधान खोटं आहे. पॅरोल म्हणजे काय, त्या व्यक्तीला ठराविक काळासाठी काही त्याचे काम असेल, ठीक आहे, त्यावेळेस त्यांना सोडलं जातं आणि पुन्हा तुरुंगात त्यांना यावं लागतं. त्याच्यामुळे आपण इथे काय म्हटलं, शिक्षेचे निलंबन. शिक्षेचे निलंबन म्हणजे काय, त्याची शिक्षा माफ झाली आणि त्याला कायमस्वरूपी तुरुंगातून सोडून दिलं. तर असं नसतं पॅरोलमध्ये, त्याच्यामुळे हे विधान खोटं आहे.
पुढचा प्रश्न आहे, सामाजिक सांप्रदायिकता म्हणजे काय? नॉर्मल प्रश्न आहे, त्याच्यावरती बघा क्वेश्चन क्रमांक सत्तावीस, क्वेश्चन क्रमांक अठ्ठावीस तुमच्या माहितीसाठी बघून घेऊ शकता. सायकोलॉजी टाईप प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जुना किशोर कायदा कोणता आहे? ठीक आहे, किशोर म्हणजे बालकांसाठी जे कायदे असतात त्यापैकी सर्वात जुना कायदा कोणता आहे? तर त्याला म्हणतो आपण अप्रेंटिस ॲक्ट, ठीक आहे, किंवा अप्रेंटिस कायदा. पुढचा प्रश्न बघून घेऊ आपण. असे प्रश्न बघा आपल्याला डिपार्टमेंटल पी एस आयला येऊ शकतात. न्यायमूर्ती कृष्ण अय्यर यांनी टिंबटिंब या खटल्यामध्ये असे म्हटले होते की मृत्यूदंड हा मूलभूत अधिकारांच्या विसंगत आहे. तर ते कोणत्या खटल्यामध्ये म्हटलं होतं? राजेंद्र प्रसाद विरुद्ध यू पी राज्य. त्याचप्रमाणे विधी आयोगाने, भारतीय विधी आयोगाने एकोणीसशे सदुसष्ट साली टिंबटिंबची शिफारस केली होती किंवा कशाची शिफारस केली होती? तर भारतीय विधी आयोगाने जो की एकोणीसशे सदुसष्ट साली स्थापन केला गेला होता, त्यांनी फाशीची शिक्षा रद्द करणे याबाबत शिफारस केली होती. पुढचा प्रश्न आहे चौतीसावा, तो आपल्या फॉरेन्सिक सायन्सशी संबंधित आहे. कोणताही गुन्हा दृश्य तपासाचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणत्या क्रमाचे अनुसरण करते? एखाद्या गुन्ह्याचा आपण तपास करत असताना काय करतो आपण, त्या घटनास्थळी जातो, तिथे जे पुरावे दिसतात आपण त्या पुराव्यांना आपण ओळखतो. ओळखल्यानंतर म्हणजे तो पुरावा आपल्याला त्या गुन्ह्याचा घटनास्थळ किंवा तो गुन्हा आणि त्याचा संशयित व्यक्ती किंवा त्याचा पीडित व्यक्ती यांच्यामध्ये आपल्याला लिंक निर्माण करतो, त्याला आपण भौतिक पुरावा म्हणतो. मग असे पुरावे आपल्याला शोधायचे असतात, ओळखायचे असतात. ओळखल्यानंतर आपण त्यांना जप्त करतो, नंतर त्याला गोळा करतो आणि आपल्या ताब्यात घेतो. नंतर काय करतो आपण, त्याचा अर्थ लावतो. अर्थ लावतो म्हणजे त्यांना फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये त्यांना घेऊन येतो, त्याचं विश्लेषण करतो, त्याच्यावरून आपण अर्थ लावतो आणि प्लस त्याच्यावरून आपण पुनर्रचना पण करू शकतो त्या पुराव्यावरून. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक ब इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे मानसशास्त्र सायकोलॉजीवरचा. कोणती मानसशास्त्रीय घटना लोकांच्या त्यांच्या यशाचे श्रेय त्यांच्या क्षमतेला आणि त्यांच्या अपयशाचे श्रेय बाह्य घटकांना देण्याची प्रवृत्ती दर्शवते? म्हणजे समजा एखादे काम जर केलं आपण, त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळालं तर त्याचंच पूर्ण क्रेडिट आपण घेतो. परंतु समजा त्याच्यामध्ये जर आपल्याला अपयश आलं तर आपण सांगतो की जे बाह्य घटना आहेत, ठीक आहे, म्हणजे परीक्षाच व्यवस्थित नाही झाले, त्याच्यामध्ये असेच प्रश्न आले होते, तेच झालं होतं, असं जसं आपण म्हणतो, ठीक आहे. तर त्या असा कोणता घटक आहे, तर त्या घटकाला म्हणतो आपण स्वतःची सेवा करणारा पूर्वाग्रह. पर्याय क्रमांक अ इथं बरोबर आहे. सायकोलॉजिकल हा क्वेश्चन आहे. पुढचा प्रश्न तसाच आहे बघा, प्रतिवादी कायदेशीरदृष्ट्या वेडा आहे किंवा नाही आणि म्हणूनच त्यांच्या गुन्हेगारी कृत्यांसाठी जबाबदार नाही हे निर्धारित करण्यासाठी कोणते कायदेशीर मानक वापरले जाते? ठीक आहे, फॉरेन्सिक सायन्समध्ये बघा हा प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे. ठीक आहे, एम सी मॅग्नेटर नियम म्हणतो आपण त्याला. या नियमानुसार समोरची व्यक्ती समजा जर वेडी असेल तर त्या वेडी व्यक्तीला शिक्षा दिली जात नाही. ठीक आहे, या नियमानुसार ते ठरवले जातं. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक अ इथं बरोबर आहे.
पुढचा प्रश्न सायकोलॉजीवाला आहे, सदतीसावा. सिगमंड फ्रॉइडच्या मनोविश्लेष मनोविश्लेषणात्मक सिद्धांतानुसार मानवी मानसिकतेचा कोणता घटक एखाद्या व्यक्तीच्या जन्मजात प्रवृत्तीचे प्रतिनिधित्व करतो? ठीक आहे, तर सिगमंड फ्रॉइड यांनी, ठीक आहे, ज्यांना आपण मनोविश्लेषणाचे जनक म्हणतो, त्यांनी इगो, सुपर इगो आणि ईद किंवा त्याला आपण I D म्हणतो यांचं दिलं होतं. तर त्याप्रमाणे आय डीनुसार आपल्याला हा सिद्धांत सांगतो. ठीक आहे, पर्याय क्रमांक येतं बरोबर आहे. सिगमंड फ्रॉइडसारखे दुसरे एक आपले मानसशास्त्रज्ञ होऊन गेले, ते म्हणजे अल्बर्ट बंडुरा यांच्या सामाजिक शिक्षण सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणता घटक गुन्हेगारी वर्तन प्राप्त करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो? ठीक आहे, गुन्हेगारी वर्तन म्हणजे समजा एखादी व्यक्ती काय करते, त्याला गुन्हेगार बनतो, तर कशामुळे, तर त्याचं जे अवचेतन इच्छा असते, ठीक आहे, या अवचेतन इच्छा इथं महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे बघा सिगमंड फ्रॉइड जसं आपण वरती पाहिलं त्याप्रमाणे व्यक्तीमध्ये कमी विकसित सुपर इगोचा परिणाम काय होतो? वरतीच पाहिलं तर आपण इगो, सुपर इगो आणि इड हे सिगमंड फ्रॉइड यांनी दिलेलं आहे. तर त्याचा सुपर इगो कमी विकसित असेल तर त्याला काय होतं, अपराधीपणाची भावना होते. पर्याय क्रमांक ड इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा आपला, खालीलपैकी कोणता पॅरापेलिक डिसऑर्डर मानला जात नाही? ठीक आहे, पॅरापेलिक डिसऑर्डर कोणता नाही आहे, तर पिडोफिलिया आहे. पिडोफिलिया म्हणजे काय, बालकांचं लैंगिक शोषण करणं, त्याला आपण पिडोफिलिया म्हणतो. प्रदर्शनवाद म्हणजे काय, की एखाद्या सार्वजनिक ठिकाणी व्यक्ती लैंगिक प्रवृत्तीचं प्रदर्शन करते, त्याला आपण प्रदर्शनवाद म्हणतो. मग विषम लैंगिक लैंगिकता हे काय पॅरापेलिक डिसऑर्डर नाही आहे. ठीक आहे, विषम लैंगिकता म्हणजे काय, एकमेकाच्या विरुद्ध लिंग असणाऱ्या व्यक्तींनी संबंध ठेवणे, त्याला आपण विषमलिंगता म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता पॅरापेलिक डिसऑर्डर आहे जो इतरांना वेदना किंवा अपमान देण्यापासून लैंगिक उत्तेजनाद्वारे दर्शवला जातो? ठीक आहे, इतरांना वेदना देणे, त्याच्या नावातच बघा वेदना म्हणजे दुःख, मग त्याला आपण म्हणू शकतो दुःखवाद. ठीक आहे, इथे बघा दुःखवादच्या खाली आहे नेक्रोफिलिया. नेक्रोफिलिया म्हणजे काय, जे मृत व्यक्ती असतात त्याच्याशी संबंधित आहे. ट्रान्सवेस्टिझम म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध लिंगाचे कपडे घालणे, त्याला आपण ट्रान्सवेस्टिझम म्हणतो. परत पुढचा प्रश्न बघा, नेक्स्ट वाला तो म्हणजे लेयर्ड व्हॉइस अनालिसिस, त्यालाच आपण म्हणतो L V A, layered voice analysis तंत्रज्ञान मानवी आवाजाचे विश्लेषण करते जेणेकरून टिंबटिंब चिन्हे शोधता येतील. ठीक आहे, मानवाच्या आवाजाचे नमुने असते आपण पाहतो आपण. ठीक आहे, आवाजाचे नमुने शोधून आपण तो आवाज त्याच मानवाचा का नाही आपण पाहत असतो. तर लेयर्ड व्हॉइस अनालिसिसमध्ये काय केलं जातं, त्या आवाजाचे विश्लेषण करून त्या व्यक्तीचा भावनिक ताण आणि संज्ञानात्मक भर भार यावरती आपण काय करतो, त्याची चिन्ह आपण किंवा त्याचं विश्लेषण आपण करू शकतो त्याच्या आवाजाच्या नमुन्यावरून.
पुढचा प्रश्न बघा, भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चार ब, तीनशे चार ब कशासाठी आहे? हुंडाबळीशी संबंधित आहे. तर या अन्वये परिभाषित केल्याप्रमाणे हुंडाबळीसाठी खालीलपैकी कोणता घटक आवश्यक घटक नाही असं म्हटलेलं आहे. हुंडाबळी म्हणजे काय बघा, एखाद्या स्त्रीचं लग्न झाल्यानंतर जसं सात वर्षाच्या आत मृत्यू होत असेल तर तिला आपण हुंडाबळीचं प्रकरण म्हणू शकतो. डावरी डेथ, तिच्या मृत्यूच्या लगेचच होणारी क्रूरता, ठीक आहे, हे पण आहे. आणि जर हुंड्याची मागणी केली असेल तर हे सगळे तीनशे चार ब हुंडाबळीप्रमाणे असू शकतं. परंतु त्या व्यक्तीच्या किंवा त्या पीडितेच्या शरीरावर हिंसेच्या खुणा आहेत हे तीनशे चार ब मध्ये नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, तज्ज्ञांची मते कोणत्या कायद्याच्या अनुच्छेदाच्या आधारावर समर्पक आहेत? तज्ज्ञ, ठीक आहे, फॉरेन्सिक सायन्समध्ये आपण फॉरेन्सिक एक्सपर्टचा आपण तज्ज्ञ म्हणून, ठीक आहे, एक्सपर्ट म्हणून त्याचं ओपिनियन घेतो, मतं घेतो, तर ते कशानुसार आहे? तर साक्षी पुरावा, ठीक आहे, तर अधिनियम पंचेचाळीस अन्वये आपण अशा तज्ज्ञांची मतं आपण घेत असतो. या व्यतिरिक्त बघा सी आर पी सी कलम दोनशे त्र्याण्णव आहे, ठीक आहे, त्यामध्ये पण आपण तज्ज्ञांची मतं आपण घेऊ शकतो, सी आर पी सी दोनशे त्र्याण्णव. आता इथे साक्षी पुराव्याची कलमं विचारलेली आहे, त्याच्यामुळे पंचेचाळीस, त्याच्यामध्ये तज्ज्ञांची इथं आपल्याला मतं घेता येतात. परत पुढचा प्रश्न आहे, भारतीय साक्षी पुरावा अधिनियम अठराशे बहात्तरच्या कलम आठनुसार खालीलपैकी कोणते संबंधित तथ्य आहे? ठीक आहे, संबंधित तथ्य कोणतं आहे बघा, हेतू आहे, तयारी आहे आणि त्यानंतरचे आचरण, या सर्व गोष्टी याच्यामध्ये येतात, त्याच्यामुळे वरीलपैकी सर्व हा ऑप्शन इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, Arms Act nineteen fifty nine, भारतामध्ये जो शस्त्र अधिनियम आहे एकोणीसशे एकोणसाठचा, त्याच्या कलम तीन उपकलम दोननुसार एखाद्या व्यक्तीकडे कोणत्याही वेळेस किती शस्त्रे बाळगता येतात? एखाद्या व्यक्तीकडे जास्तीत जास्त किती शस्त्र ठेवू शकते व्यक्ती? तर दोन बंदुका. ठीक आहे, पर्याय क्रमांक क इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने खालीलपैकी कोणत्या संदर्भातील मार्गदर्शक तत्त्वे निश्चित केलेली आहे? ठीक आहे, विशाखा खटला म्हणतो आपण त्याला, लैंगिक छळ. ठीक आहे, म्हणजे कामाच्या ठिकाणी जर लैंगिक छळ होत असेल तर त्यासाठी आपल्याला मार्गदर्शक तत्त्वे विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्वे निश्चित केलेली आहे. तर बघा, अशाप्रमाणे एक ते पन्नास हे जे प्रश्न होते आपले जनरल फॉरेन्सिकचे प्रश्न होते. याच्या पुढचे जे प्रश्न आहेत, प-, प्रश्न क्रमांक एक्कावन्नपासून एकशे वीसपर्यंतचे जे प्रश्न आहेत ते आपले फॉरेन्सिक सायकोलॉजी या विषयाचे प्रश्न आहेत. जर तुम्हाला वाटलं की हे सुद्धा प्रश्न स्पष्टीकरण करून द्यावं तर आपण पुढचा व्हिडिओ या प्रश्नावरती आपण बनवूया. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच, अ, पाहूया, इथेच थांबूया आपण. सर्वांना धन्यवाद.